नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत सोळाव्या हप्त्यासाठी नवीन यादी जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, यादीमध्ये जर आपले नाव असेल तरच आपल्याला सोळावा हप्ता मिळणार आहे, अन्यथा आपल्याला सोळावा हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, तुम्ही देखील पी एम किसान योजनेअंतर्गत आपली ई के वाय सी पूर्ण केली नसेल तर मित्रांनो आपली ई के वाय सी तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आजच्या व्हिडिओला आपल्याला लाईक करा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला यादी तपासण्यासाठी गुगलवरती जावे लागणार आहे. तर मित्रांनो, आपण गुगलवरती जाऊया. तर मित्रांनो, गुगलच्या डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इथे पी एम किसान सिम्पली सर्च करायचे आहे. तर मित्रांनो, मी इथे पी एम किसान सर्च करतो. तर हे पाहू शकता मित्रांनो, पी एम किसान सर्च केल्यानंतर सर्वात अगोदर एक वेबसाईट येईल P M Kisan dot G O V dot in. तर मित्रांनो, त्या वेबसाईटवरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता, मोदी सरकार की गॅरंटी, किसानों को हर साल छः हज़ार सहा हज़ार पी एम किसान सन्मान निधी योजना के पाच साल बेमिसाल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला वर्षाला पैसे दिले जातात सहा हजार रुपये. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन्स दिसतील, जसे की इथं तुम्हाला स्टेटस पाहायचं असेल तर इथे आपला पी एम किसान योजनेचा स्टेटस पाहू शकता आणि इथे मित्रांनो बेनिफिशियरी लिस्ट यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे ऑप्शन येतील. तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे जे राज्य आहे ते निवडायचे आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता मी महाराष्ट्र केलेलं आहे. नंतर इथे दोन नंबरला डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा. तर मित्रांनो, इथे अहमदनगर मी सिलेक्ट करतो. नंतर इथे सब डिस्ट्रिक्ट तुम्ही इथे सर्च करू शकता. तर मित्रांनो, मी राहुरी केलेला आहे आणि ब्लॉकमध्ये आपला तालुका तुम्हाला निवडायचा आहे. तर हा पाहू शकता मी केलेला आहे. आणि नंतर मित्रांनो तुम्हाला इथे व्हिलेजमध्ये तुमचे गाव निवडायचे आहे. तर मित्रांनो, मी इथे बघू शकता एक गाव निवडून घेतो तुमच्यासाठी. तर मित्रांनो, इथे चिंचोली निवडलेलं आहे. नंतर इथे गेट रिपोर्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंग येईल आणि इथे तुम्हाला सर्व गाव म्हणजे आपण जे गाव सिलेक्ट केलेलं आहे त्या गावामधील संपूर्ण यादी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर हे पाहू शकता इथे सर्व नागरिकांची त्या गावामधील आहेत. तर इथे पाहू शकता तुम्हाला जर पण परंतु मित्रांनो हे जे नाव आहेत ते अशी ए बी सी डीनुसार लावलेले आहेत क्रमवारनुसार. तर इथे पाहू शकता तुमचे नाव जर ए बीमध्ये नसेल तर तुम्ही इथे दोनवरती क्लिक करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो इथे तुम्हाला खूप सारे नावे दि दिसतील. तर या यादीमध्ये जर आपले नाव असेल तरच मित्रांनो तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे. अन्यथा शेतकरी मित्रांनो कृपया तुम्ही जर आपली ई के वाय सी अजूनपर्यंत देखील केली नसेल तर सरकारकडून सारखं सारखं आवाहन करण्यात येत आहे की कृपया शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी पूर्ण करावी, अन्यथा शेतकऱ्यांना पुढील हप्ता मिळणार नाही. या कारणामुळे शेतकरी मित्रांनो कृपया तुम्ही आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी, म्हणजे तुम्हाला देखील पी एम किसान योजनेचा पुढील हप्ते चालू राहतील. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आजच्या व्हिडिओमधून आपण तुम्हाला सांगितले आहे की तुम्ही आपले स्टेटस म्हणजेच आपली बेनिफिशियरी लिस्टमध्ये आपले नाव कशा प्रकारे तपासू शकता. तर मित्रांनो तुम्हाला जर काही अडचण असेल तर आपण मला कमेंटद्वारे कळवू शकता. अन्यथा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.